ओम महालक्ष्मी नमः. लक्ष्मी माता नाव घेताच आपल्या सगळ्यांना काय आठवतं? 2 मिनिटं डोळे बंद करा आणि मला फटाफट ॲन्सर सांगा, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये. मी जेव्हाही डोळे बंद करते आणि लक्ष्मी मातेचं नाव घेतं तर मला सुख समृद्धी वैभव जसं पैसे दिसतात. लक्ष्मी माता अशी सुंदर रूपामध्ये लाल कलरच्या वस्त्रावरती आहे, गुलाबी कलरच्या कमळावरती विराजमान आहे. जे कमळ चिखलामधनं तर येतं पण कुठेच त्याला डाग नसतो. सेकंड, तिचे केश खूप सुंदर करली आणि काळे असे. आणि सेकंड, हातामध्ये कळस घेऊन आलेली आहे. जेव्हा ही भार्गवीच्या रूपात आली, पाताल लोकामधनं आली, तर ही कळस घेऊन आली आणि आपल्याला म्हणतात ना, जीवन जगण्यासाठी सुख समृद्धी वैभव, रोटी कपडा मकान हे मिळण्यासाठी पैशांची गरज असतं. म्हणून जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा अलक्ष्मी सुद्धा आली आणि लक्ष्मी माता सुद्धा आली. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे की आपल्याला जर आपल्या घरामध्ये वाटत असेल की दरिद्रता आहे, नाश होत आहे, घरामध्ये जसा पाहिजे तसा रिझल्ट नाही, या वास्तुदोष आहे. मी जेव्हाही कोणाकडे वास्तू करायला जाते, कोणाच्या घरी, मला पाय टाकताच कळतं की इथे लक्ष्मीचा वास आहे की अलक्ष्मीचा आहे. मग आता जर आपल्याला लक्ष्मीचा वास नाही आहे, आपल्याला कळत आहे की स्वतःलाच तुम्हाला हा व्हिडिओ बघताना कळेल की यार ताई जे सांगत आहे हे सगळं काही आपल्यासोबत होत आहे. मग आता आपल्याला काय करावं लागेल? सगळ्यात आधी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे की अलक्ष्मीचे कोणते लक्षण असतात घरामध्ये की तिथे लक्ष्मी नाही आहेत. अलक्ष्मी लक्ष्मी मातेचीच बहीण आहे. अलक्ष्मी म्हणजे असं म्हणतात की तिथं सर्वनाश होतो. तुमच्या घरामध्ये जाडे होणं. सेकंड, तुमचं घर खंडरसारखं होणं. काही काही वर्ष गेल्यानंतर गावाकडे पण तुम्ही घरं बघा, त्याचे भुसे पडतात, मुंगोसं पूर्ण घरामध्ये असं म्हणतात की घुसघुस करून टाकतात, घुस पण करतात. थर्ड, त्या घरामध्ये अचानक मृत्यू होणं, ॲक्सिडेंट होणं, भरपूर काही गोष्टी होतात. नवरा बायकोंमध्ये वाद होणं, शुभ कार्य न होणं, पैसा तर कधीच येत नाही, या असं म्हणा की सन्नाटा असतो त्या घरांमध्ये. आणि मी खरंच अशा जागी पण वास्तू केला आहे. आताच काही दिवसाआधी इथलीच कात्रजमधली एक केस होती, पण मी ते वास्तू नाही घेतलं. मग आता आपल्याला ही अलक्ष्मी दूर जाण्यासाठी काय करायला पाहिजे? सर्वात आधी घराचे जाडे काढायचे. सेकंड, तुमच्या घरामध्ये घाण वास नसावा. तुमची डस्टबिन अशी असावी की पूर्ण पॅक, की त्याचा वास बाहेर जाणार नाही. तुमच्या घरातली जी झाडू असते, जो झाडू झाडणी म्हणतात, ती कधी दिसावी नाही. तुमच्या घराचा सकाळ संध्याकाळ दरवाजा लक्ष्मी याच्या आगमनावरती खुलला पाहिजे. तुमच्या देवघरामध्ये कुलस्वामिनी असायला पाहिजे. एक तेलाचा दिवा असावा आणि एक तुपाचा लक्ष्मीच्या नावाने. तुमच्या घरची तुळस सुद्धा तुम्हाला संकेत देते. जर घराची तुळस तुमची सुकत चालली आहे या तुमच्या घरचे झाडं राहत नाहीये तर समजायचं काहीतरी विचित्र प्रकार घरामध्ये सुरू आहे, या कोणाचा दोष आहे, या कोणीतरी काहीतरी बाधा करत आहे, या असं म्हणा आपल्यावर काहीतरी संकट येणार आहे. या गोष्टींची काळजी घ्या. घरातली स्त्री अचानक डल दिसणे, तिच्यामधलं लक्ष्मीसारखं रूप दूर जाणे, या ती तशी न दिसणे. काही लेडीज असतात 22-23 वर्षाच्या, आता माझ्याजवळ काही क्लायंट येतात, त्या माझ्यासमोरही मला म्हाताऱ्या दिसतात, तेव्हाच मला कळतं की यांच्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास आहे. म्हणून स्वतःची काळजी घ्या. नवरा बायकोंचं प्रेम नसणं, जिथे विष्णू आणि लक्ष्मींचं पटत नाही तिथे अलक्ष्मीचा वास असतो आणि अलक्ष्मी तुमच्या आजूबाजूलाच असते. म्हणून शब्दातून नाही हा शब्द कधीच काढायचा नाही, हो काढायचा, बघूत करूत असा तरी बोलणं सुरू करा. तुमच्या घरात रोज कुलस्वामिनीचा दिवा लागला पाहिजे. लक्ष्मीची एक माळ घ्यायची आहे कमलगठ्ठ्याची, ओम महालक्ष्मी नमा मंत्राने. होईल तेवढं घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण ठेवा. पडदे, सोफा सेट झाले, घर क्लिनिंग करा 8-8 दिवसामधनं. दर शनिवारी तुम्ही घराला क्लीन करणं सुरू करा आणि स्वतः पण सुंदर दिसा आणि दुसऱ्यांची मदत करा. तेव्हाच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करत असते. म्हणून सांगते, अलक्ष्मीला दूर करा आणि साक्षात लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये विराजमान करा. आणि हां, खूप जण विचारतात की उभी लक्ष्मी, उभी लक्ष्मी फक्त फॅक्टरी दुकानमध्ये चालतील, पण घरामध्ये बसलेली लक्ष्मी असावी स्थिर. ती कशी असते, आपल्याला एकदम रिलॅक्सपणा देते. माझं हे ऑफिसचं आहे, इथं मी सेटअप केलं म्हणून मी उभी लक्ष्मी ठेवली आहे. क्लायंट कसे येतात आणि जातात त्याच्यानुसार असतं. म्हणून बसलेली लक्ष्मी, घरच्या लक्ष्मीनी पण सुंदर राहायचं, चांगलं राहायचं, घरही चांगलं ठेवायचं आणि कुठेही गेले तर स्वच्छता ठेवा. तुम्ही बाहेर जरी गेले तर कुठेही असा कचरा नका टाकू. जेव्हा तुम्ही या गोष्टी फॉलो करता, 100% मधले 50% तरी तुमच्या घराचा वास्तुदोष दूर होतो. धन्यवाद.